रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
नमस्कार माऊली.
नमस्कार. अहो काय तुम्ही उगाच आमचं कशासाठी बदनामी नाव घेतलं?
नमस्कार माऊली.
काय आमचं तुमचं तुमचं राजकारण तिकडे हे करा ना. मी काय तसला मी 30 वर्ष घालवले ती चळवळीत, असले काय दलाली केली का कोणाची?
आमचं आमचंच राजकारण. कधी तुम्हाला म्हणले तेव्हा?
अहो तुम्ही आता स्टेजवर सरळ म्हणताय पंढरपूरचं माऊली हळणवर, काय मग काय तुमच्याकडे काय पुरावा आहे का?
तुमचं
उगाच असं आमचं नाव घ्यायचं तुमच्या तुम्ही त्या आमदारवर काय करायचं ते करा, काय बोला, हे चुकीचं आहे ना असलं.
तुमचं नाव कशाला घेतोय मी तेव्हा? तुमचं नाव नाही माऊली.
अहो आता सगळ्या चॅनलवर मला पत्रकार सगळी विचारायला लागली, असं नाही ना, हे चुकीचं आहे.
हम्म. तुमचं नाही, तुमचं नाव घ्यायचं कारण माझं मी.
पाटील तुम्ही ज्येष्ठ माणूस आहे, तुम्ही राव आमचं मी लय दिवसापासून ओळखतो ना, आम्ही राव सगळ्या ह्याच्यासाठी लोकांसाठी काम करणारी माणसं आहे. आम्ही अशी दलाली करायची असती तर कवाच पुढे गेलो असतो.
तुम्ही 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 धडपडणारे आहे, आमच्यासारखेच कष्ट करणारे आहे.
मग असं नाही ना, चुकीचं आहे.
असंच तुमचं नाव ते मिळवलंय.
तुम्ही बोलता बोलता नाव घेतलं ते सगळ्या चॅनलवर बातम्या लागल्या, तुमची माहिती पाटलं सगळी लगेच टाकायला लागली ना.
कुठल्या? हा हा हा.
मग असं नाही ना, तुमच्या तुमच्या तालुक्यात तुम्ही बघा ना, आम्ही कधी तुम्हाला येऊन तिथं काय त्रास दिला काय?
तुमचं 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 त्याचं त्याचं बघतो की मी त्याला बघणारच आहे, त्याचा काय विषय नाही.
हा मग अहो तुमचे तुम्ही बघा हो, पण आमचे नाव कशाला घेता?
तुमचं नाही आमचं त्याचं
बरं तुमच्याकडे काय पुरावा आहे? मी कुणाला घेऊन गेलो आणि कोणाच्या कोण आहे ती पोलीस, त्याला घेऊन या समोर.
मी तुम्हाला कुठं म्हणलं घेऊन गेलो तेव्हा? नाही, तुमचं नाही.
तुम्हीच म्हणलाय की तिथं भाषणात म्हणलाय ना, त्या पोलिसाला माझ्यातर्फे पैसे मागितलं.
नाही नाही, तुम्ही नाही हो. अहो, तुम्ही घेऊन गेलो नाही. तुम्ही घेऊन गेलाय म्हणलं नाही मी.
नाही नाही, माझ्यातर्फे पैसे मागितले असं तुम्ही म्हणलाय, ते आणा समोर पोलीस कोण आहे घाला.
तुमच्या मार्फत तुमच्या मार्फत मागायचा प्रयत्न केला त्यांनी.
अहो कसा काय तुम्ही तुम्हाला कोणतं सांगत येणार, तुम्ही काय बी बनणार हेच नाही ना, चुकीचं आहे हे.
हा, तेच ती पैसे घेतले दिले फिले असला विषयच नाही.
अहो पण जो कोणी पोलीस आहे ना त्याला माझ्या समोर आणा, मी येतो तिथं.
हम्म.
आम्ही तसलं मी असं ही करणारा माणूस नाही आहे, मला मी सण बी करणारा माणूस नाही बघा.
नाही, तुम्हाला नाही, तुमच्याबद्दल अजिबात नाही. बरं का माऊली, तुमच्याबद्दल अर्धा टक्का आमच्या मनात ही नाही.
हा नाही नाही, पण कशासाठी काय गरज आहे का? तुम्ही तुमच्या तुमच्या तालुक्यात तुम्ही काय टीका करा, टिपण्या करा, आमचे नाव घ्याय मध्ये घ्यायची काय कारण आहे का?
आम्ही बघतो त्याचं बघतो मी, त्याचं बघणारच आहे मी, त्याचं काय सोडत नाही.
नाही तुम्ही त्याचा तिकडं काय तुम्हाला बघायचं बघा हो, पण आमचं नाव त्यात घ्यायचीच गरज नव्हती ना विनाकारण.
हम्म. हम्म.
बरं तुमच्याकडे काय तसा पुरावा असेल काय असेल तर तुम्ही घ्यायचं बाबा, चला समोर सगळी पत्रकारात देखत तुम्ही ही करा, असं नाही ना, चुकीचं आहे.
नाही, नाही.
कोण पोलीस आहे हरामखोर तो? मी असा कधी माझ्याकडे कोण आला बी नाही, मी असल्याच्या मध्ये बी पडत नाही कधी. का तुम्हाला कोणाकोणा माहिती घ्या तालुक्यातल्या असल्यात कधी पडतो का?
बरं बरं, बघतो, माहिती घेतो मी.
हा
बघतो बघतो, थांबा जरा.
अहो ते बघा, पण माझं नाव काय काय घेतलं ह्याचं मला सांगा.
तुम्हाला उद्या फोन करतो.
उगाच उगाच तुम्ही नाव घ्यायची, मग आम्ही घेतल्यावर परत तुम्ही म्हणणार असं का केलं, असं नका ना करू.
बरं बरं, उद्या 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 उद्या. नाही, तुमचं नाव मी तुम्हालाच मानणारच आहे मी, माझ्यासाठी तुम्ही धडपडणार आहे.
आम्ही तुम्हाला मानणारी माणसं आहे राव, तुम्ही असं जर करायला लागला तर ते चुकीचं आहे. मग असं नाही ना, चुकीचं आहे ना ते. पाटील साहेब हे चुकीचं आहे.
हम्म.
तुम्ही लय दिवसापासून चळवळीत आहे, मी पण चळवळीत आहे.
होय होय होय, धडपडणारेच आपण आहे.
आणि मग असं जर आम्हाला करायचं असलं तर तो आम्ही काय पण करू शकलो असतो ना.
एकत्रच काम केलंय आपण. नाही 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 नाही, तुम्ही केलं ना, तुम्ही असं केलंच नाही.
आम्हाला दाखवा पुरावा तुमच्याकडे असेल, त्या कोण तुमच्याकडे घेऊन आलता त्याला बोलवा, त्या पोलिसाला बोलवा आणि माऊलीन तुझ्या समोर काय पुरावा आहे दी म्हणायचं. मग त्या दिवशी आम्ही सोडून देऊन घरी दारात बसू ना, असलं कशाला करत बसतोय.
बर बर, बघतो मी.
ते आता आमची बदनामी सगळी मोहिते पाटील करायला लागली, त्याचं काय करायचं सांगा बरं.
तुम्ही त्या प्रक्रियेत नाही.
सगळ्या फेसबुक पेजवर त्यांच्या ते चाललंय, माझं नाव ते त्यांना आधीच आपण थटलेलो ते माझं नाव घेत बसायला लागलीत.
बर बर, थांब. होय काय?
मग हे चुकीचं आहे ना.
बर.